नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं जे लोडिंग चालू आहे तर ते मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ आहे, बुटका ठेंगणा नारळ, त्याचं लोडिंग चालू आहे. आता हे असताना दीड वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे म्हटलं तरी फळं मिळतात. एका नारळामध्ये आपल्याला पाचशे ते सातशे मिली पाणी असेल, सात ते आठ महिने ठेवलं तर पाणी आणि आठ ते बारा महिने ठेवलं तर खोबरं तयार होतं आहे. तर मित्रांनो अशी ही जी जात आहे त्याची जी काय नियोजन आहे, लागवड असेल किंवा त्याचं खत पाणी शेड्यूल जे असेल हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे आपले डेली अपडेटपर आणि माहितीपर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता green dwarf, Malaysian green dwarf हा जो नारळ आहे तो आपल्याला लागवड करत असताना जर आपण प्लॉटमध्ये करत असेल तर कमीत कमी पंधरा बाय पंधरावर झिगझॅग किंवा जास्तीत जास्त अठरा बाय अठरा, वीस बाय वीस अशी रोपं लावू शकतोय. एकरामध्ये आपण सव्वाशे ते दोनशे रोपं नियोजन करायचं आहे. आता आपलं प्लॉटची लांबी रुंदी असेल किंवा आपल्याला कोणती पिकं आंतरपिकं घ्यायची आहेत किंवा नाही घ्यायची आहेत त्याच्यावर आपल्याला ते ठरवायचं आहे अंतर. तर तो विषय प्रत्येकाचा वेगवेगळा राहणार आहे. लागवड करत असताना आपण व्यवस्थित प्रकारे आता आपल्याकडं पहिली गोष्ट दीड वर्ष, अडीच वर्ष आणि साडेतीन वर्ष अशी तीन साईजमध्ये नारळ मिळतो. तर त्या वयानुसार आपल्याला बॅक साईज असतात आणि बॅक साईजनुसार आपल्याला खड्डे घ्यायचे आहेत. खड्डे घेतल्यानंतर त्यामध्ये सेंद्रिय खत म्हणजेच शेणखत किंवा गांडूळ खत असेल, कोंबडी खत, लेंडखत यापैकी कोणतंही असेल तर हे टाकायचं आहे. त्यानंतर लिंबोळी पेंड, थायमेट फॉरेट आणि मोठं मीठ कंपल्सरी आपल्याला टाकायचं आहे. आणि मोठं हे सर्व खड्ड्यामध्ये मिक्स करून झाडं लावायची आहेत. लावल्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ह्या झाडाच्या खालच्या फां फांदीला किंवा पानाला बघू शकतो की अशा अशा ह्या ज्या फांद्या असतात तिथं आपल्याला थायमेट किंवा फॉरेट बांधायचं आहे, जेणेकरून याला जो भुंग्याचा त्रास असतोय तो हो श होत नाही आहे. भुंग्याचा त्रास हा जास्त असतो, त्यासाठी आपल्याला थायमेट फॉरेट बांधायचा आहे. तसंच आपल्याला जर शक्य असेल तर एकरी एक दहा ते बारा आपल्याला भुंग्यांचे जे ट्रॅपर येतात ते लावायचे आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे नियोजन करायचं आहे. पंधरा दिवसाला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी ठेवायची आहे, जेणेकरून असं जे काय झाडावर पिवळे पिवळं पिवसरपणा असेल, तांबडे डाग असतील किंवा करपा असेल हे निघून जायला मदत होते. त्यासाठी फवारणी घ्यायची आपल्याला पंधरा दिवसाला कंपल्सरी. आणि एक महिन्यानंतर आपल्याला डी ए पी दहा सव्वीस सव्वीस युरिया ही खतं जी आहेत ती रिंग पद्धतीनं द्यायची आहेत. एक चार सहा महिने दर महिन्याला बदलून बदलून खतं द्यायची आहेत. आणि त्यानंतर तिथून पुढं तीन ते चार महिन्याला आपल्याला बेसल डोस असतो. तर या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. झाड जेवढं आपण लहान घेणार आहोत तेवढं आपल्याला जास्त दिवस थांबावं लागणार आहे. जसं की हे दीड वर्षाचं रोपायला लावलं की तीन साडेतीन वर्षानंतर उत्पादन चालू होतं आहे. जर आपण साडेआठशेवालं जर साठ किलोच्या बॅगमधलं जर झाड लावलं अडीच वर्षाचं तर ते आपल्याला दोन अडीच वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. आणि जर आपण एकदम मोठं दीडशे किलोच्या बॅगमधलं जर झाड लावलं त्याची किंमत थोडीशी जास्त राहते, दोन हजारापर्यंत म्हटलं तरी किंमत राहते. आता ह्या झाडाची जी किंमत आहे सुरुवातीच्या ह्या दीडशे दीड वर्षाच्या तर त्याची साडेतीनशे रुपये किंमत आहे. आणि जे दोन हजारवालं तीस तीस बाय तीस बॅग म्हणजे दीडशे किलोच्या बॅगमधलं झाड लावलं तर वर्षा दीड वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. बांधावरची लागवड असेल तर बारा पंधरा फुटावर आपण करू शकतो आहे. नारळामध्ये आपण सुपारी किंवा तैवान पिंक पेरू असेल, फणस असेल किंवा इतर बरेचसे असे आपण काही आंतरपिकंसुद्धा घेऊ शकतो आहे. त्याचे सर्व डिटेल आपण आपल्याला देत असतो. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतं आहे, अनुदानला बिल मिळतं आहे नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं. आणि घरपोच सेवा सर्व नियोजन दिलं जाते. तसेच आता आपले बरेचसे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये विविध माहिती मिळत असत्या. तर मित्रांनो आता ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत आपण इथंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.